अमळनेरातील कोळी जमातीच्या ठिय्या आंदोलनास सकल मराठा समाजाचा पाठिंबा. कोळी समाज बांधवांना तात्काळ दाखले द्या, अन्यथा आमरण उपोषण करणार, जगन्नाथ बाविस्कर यांचा इशारा. अमळनेर चोपडा तालुक्यातील आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळी एसटीचे दाखले मिळाले पाहिजेत, यासाठी चोपडा व अमळनेर तालुक्यातील आदिवासी कोळी जमात बांधवांतर्फे जुलै 15 पासून अमळनेर येथील प्रांत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास अमळनेर येथील सकल मराठा समाजाचा व प्रकाशभाई युवा मंचने जाहीर पाठिंबा दिला आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तरीही संबंधित विभागाकडून दखल घेतली जात नाही. यादरम्यान अनेक मान्यवरांनी उपोषण ठिकाणी भेटी दिल्या आहेत. संबंधित विभागाने प्रलंबित व नवीन दाखल होणाऱ्या प्रकरणांना तात्काळ टोकरे कोळीचे जात प्रमाणपत्र द्यावेत, अन्यथा ठिय्या आंदोलनातच तीव्र आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचे आंदोलनकर्ते जगन्नाथ बाविस्कर चोपडा व मधुकर गुरु सोनवणे अमळनेर प्रवर्तन संस्थेचे अध्यक्ष मदन शिरसाटे यांनी सांगितले आहे. या प्रसंगी मराठा समाज मंडळाचे अध्यक्ष प्रवीण देशमुख, प्रकाश भाई, सुरेश पाटील, नरेंद्र पाटील, अमित ललवाणी, हर्षल देशमुख, प्राध्या किरण पाटील, विधिज्ञ प्रशांत संदानशिव, योगेश कोळी यांचेसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Amalner.
जय वाल्मिकी, जय आदिवासी. येथे उपस्थित असलेल्या माननीय अतिथी प्रमुख करते तसेच माझे समाज बांधव, मी मनस्वी प्रवीण कोळी, राहणार विटनेर, इयत्ता चौथीची विद्यार्थी. माझे इथपर्यंत पोहोचण्याचे कारण हेच की आमच्यासारख्या लहान विद्यार्थ्यांना जातीच्या दाखल्यापासून का वंचित ठेवतात? आमच्या परिवारातून पंजोबांपासून तर माझ्या वडिलांपर्यंत सर्वांकडे जमातीचे, अनुसूचित जमातीचे दाखले आहेत. आमच्या घरात एकूण 14 दाखले आहेत. मग मागील उपोषणावेळी अर्ज केला असता तर अर्ज पुरावा सुद्धा जोडला गेला होता. मग आमचे अर्ज का रिजेक्ट केले? आमच्या हक्काचा दाखला आम्हाला मिळायलाच पाहिजे. आमच्या हक्काचा दाखला आम्हाला मिळायलाच पाहिजे. जय जय कोळी समाजाचा विजय असो. जय कोळी समाजाचा विजय असो. धन्यवाद.
आम्हाला आमच्या हक्काचा दाखला मिळालाच पाहिजे. धन्यवाद.